एकवीस चोवीस पर्यंत दौरा आहे त्यामुळे आज सुट्टी घेतली उद्या सकाळपासून दौरा सुरू होणार चार जून ला उपोषण सुरू होणार आहे मराठा समाजाच्या आरक्षणासाठी आणि ते घेतल्याशिवाय आम्ही हटणार नाही अंतरवालीत चार जून ला सकाळी नऊ वाजता दहा वाजता आमरण उपोषण सुरू होत चार जुनला निकाल पण आहे एकीकडे गुलाल उधळला जाईल आणि दुसऱ्या बाजूला तुम्ही तुमचं उपोषण सुरू केलेलं असेल अनेकांना असं वाटतं की त्या निकालानंतर महाराष्ट्रामध्ये बऱ्याच मुद्दा पण सुद्धा होणार आहे आणि त्या दिवशी तुमचं उपोषण सुद्धा असणार नाही ते चालूच असते त्यांचा ते ते बारा महिने हे ते पेढ्याना भारतीयचे उलथा पालती हे ते आम्हाला त्या गुलाला थोडा आनंद आहे कोणी पडला काय कोणी निवडून आला काय आम्हाला आमच्या आरक्षणाच्या गुलालाच आनंद आहे मराठ्यांना आणि ते गुलाला आमच्यासाठी महत्वाचं आहे आमचे लेकर मोठे झाले पाहिजे समाज मोठा झाला पाहिजे आरक्षण मिळून द्यायचं त्या गुलाला तर आमचा आनंद असणार आहे यांच्या या गुलाला तर आम्हाला काय आनंद आहे त्यामुळं आम्ही ही तारीख तीन साडेतीन महिन्यापूर्वी डिक्लेअर केली चार जून ची ह्याच नाही केले आणि आपण सगळे पत्रकार बंधू त्याला साक्षीदार आहे त्यामुळं चार जूनला अमरनुपोषण होणारच कुठल्या परिस्थितीत त्यांचं काय त्यांचं त्यांचं तिकडं निकालाचं चालू राहील त्यांच्यात आम्हाला काय मराठ्यांना आमचं काय होणार आहे त्यात भलं आमच्या गोरगरीब महाराष्ट्रातल्या करोडो मराठ्यांचं काय बल आहे त्यामुळे आम्ही आमच्या लेकरासाठी सगळे महाराष्ट्रातले मराठे अंतरावरील झुंडणार आहेत न्यायासाठी हे शांततेच युद्ध आहे शांतते सुरू आहे आम्ही का आम्ही आंदोलन शांततेत करतो आणि मिळवणार ह्या काय काय मराठा आणि कुणबी एकच ह्या कायदा पारित करायचा सगळ्या स्वयंची अंमलबजावणी त्यांनी करायची जे केसेस माग घ्यायचं ठरलेल्या त्या घ्यायच्या हैदराबादचं गॅजेट लागू करायचंय शिंदे समितीला पण एक वर्षाची मुदत वाढ द्यायची हे एकूण मागण्या सरकारला जे माहितीये ते सगळ्या आहेत त्या पूर्वीचेच आहेत नवीन मागणी काय नाही त्याचसाठी आम्हाला नऊ महिने जावं लागले त्यानंतर आंदोलनाला नऊ महिने होते आता सगळा मराठा आम्हाला आनंद हे कोणाच्या निकालात किंवा कोणाच्या निवडणुकीत नाही त्यांचा गोलाल डोक्यात घेऊन आमच्या पोरांना का फाशी घ्यायला होता का त्यांचं सुरूच राहील त्यामुळं आम्ही आमचा गोलाल उदळण्यासाठी चार जून ला महाराष्ट्रातले मराठी स्वतःच्या लेकरासाठी आंतरवालीत लढणारे अल्टीमेटम सहा जून पर्यंत द्यावं त्यांनी बोलल्याप्रमाणे ठरल्याप्रमाणे त्यांनी करावं सहा जून पर्यंत द्यावं नसतं हे आंदोलन बंद नाही होणार आणि कठोर आमरण उपासण असणार कठोर काय मी त्यांच्या लेकरांसाठी लढतोय माझ्या गोरगरीब मराठ्यांच्या करोडांचे लेकर मोठे झाले पाहिजेत नोकऱ्याला लागले पाहिजेत शिक्षणात त्यांना सवलती मिळाल्या पाहिजेत आता जून मध्ये ऍडमिशन सुरू होते त्याचा अर्थ हे जर सगळं लागू झालं तर माझ्या मराठ्यांचा खूप मोठा फायदा होणार आहे म्हणून महाराष्ट्रातल्या मराठा समाजाला हे साव आहे का आपल्या लेकरांसाठी वेळ द्यायचं शिकायचंय हे काय येते जाते निवडणूक येत्या आणि कुणी पडन निवडून आपल्या त्यात काय रस नाही आणि त्याच्यात कुणी इंटरेस्ट घेऊ नका मागाही समाजाने घेतलेला नाही पुढं पण घेऊ नका आपलं आपलं आरक्षणाचं बघा आपल्या आई आईबापाचं स्वप्न असतं आपलं लेकर मोठं झालं पाहिजे ते स्वप्न पूर्ण करण्यासाठी चार जून अंतर्वाली सराटेत आमरण उपोषण आहे आपल्या मराठ्यांनी सगळी तिथं शक्ती वापरावी मला पाठबळ सगळ्यांनी आशीर्वाद द्यावं हो। आपले लेकर आपल्याला मोठे करायचे त्याच्याकडे सगळ्यांनी देण द्यायचं बाकीच्या गोष्टीकडं शून्य लक्ष द्यायचं बाकीच्या गोष्टीला महत्व द्यायचं नाही सगळ्यांनी राज्यात शांतता राहायचं शांततेत हे करायचं राज्यात कुठे शिक्षण आंदोलनाचा प्रोग्राम दिलेला नाहीये सगळे अंतर्वलीतच बहुतेक येणार आहेत मला पाठबळ आणि आशीर्वाद द्यायला आपण एका जागेहून सगळं मिळू समाजाला आपल्या त्यामुळे बाकीच्या गोष्टीत आता लक्षच घालायचं नाही कुठल्या कोणाचं काय तणाव असू कोणाचं काय असू लक्ष द्यायचं नाही हे जर आपल्यावर होणार अन्याय जर बंद करायचा असला आपल्याला आरक्षण घेणं गरजेचं आहे आणि सत्ता पण हस्तगत करणं गरजेचं आहे